काल शरद पवारांची सभा झाली, सभेनंतर कसा उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये?
कार्यकर्त्यामध्ये पवार साहेब जर कुठल्याही सिटीमध्ये आले किंवा पवार साहेबांचं वातावरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, पवार साहेबांची फक्त लोक वाट पाहत होते. पवार साहेब आले, लोकांच्या मनात जो जल्लोष होता तिथंच पूर्णपणे भोसरीची पिंपरी चिंचवड तिन्ही विधानसभेची वातावरण हे पूर्णपणे फिरलेलं आहे. पवार साहेबांच्या जी किमया आहे ते आजही लोक विसरायला तयार नाही आहेत. मध्यंतरी जो लोकसभेचा इफेक्ट आपण पाहिला, ऐंशी टक्के रिझल्ट हा पवार साहेबांना मिळालेला आहे. तेच वारं कंटिन्यू आत्ता पण आहे आणि त्याच्यामुळं लोक पवार साहेबांच्या तरुण पिढी पूर्णपणे पवार साहेबांच्या मागे आहे. ही किमया फक्त पवार साहेबच करू शकतात.
भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये कोणते असे प्रमुख प्रश्न आहेत ज्यामुळे कार्यकर्त्यांना आणि मतदारांना असं वाटतं की परिवर्तन हे अटळ आहे?
परिवर्तन हे घडलं पाहिजे, कारण इथं जे समस्या आहेत ह्या जागेच्या संदर्भात बऱ्याचशा झाल्या आहेत. चरवली परिसर, चिखली, तळवडे या भागात सातबाराविषयी तुम्ही सर्वांनीच ऐकलेलं आहे. काल स्वतः उमेदवारांनी पण साहेबांच्या समोर हा विषय मांडला. त्यात मी एक बाधित बाधित आहे, मी चिंबळीचा आहे, परंतु चिंबळीमध्ये सुद्धा यांचं वारं तिकडंच अशाच पद्धतीने चालू आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मग ह्या सातबारा हा विषय स्ट्रॉंगली आहे. इथले रस्ते, इथल्या टपऱ्या टुपऱ्या अतिक्रमणं झाली आहेत, हे फार ज्वलंत विषय आहेत.
अजित गव्हाणेंना जर निवडून दिले तर गुंड गुंडेगिरी, दडपशाही आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल का?
शंभर टक्के. याचं कारण असं की AjitGavhane हे नंबर एकचे उमेदवार आहेत आणि एक नंबरचंच ते काम करतात, दोन नंबर कुठलाही नाही आहे. आणि त्यांच्या मागे आमच्यासारखी सिनियर लोक आणि तरुण पिढीसुद्धा आहे जी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आहे. म्हणूनच यावेळेस लोकांनी परिवर्तन घडवायचं ठरवलेलं आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचा बोलबाला आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते, काय वाटतो विजयाचा विश्वास?
शंभर टक्के AjitGavhane हे सत्तर ते ऐंशी हजार मतांनी निवडून येते.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की पवार साहेबांनी फक्त दहा उमेदवार उभे केले होते आणि त्यातमध्ये आठ उमेदवार निवडून आले. तर त्याच वेळेस साहेबांनी जो माहोल तयार केला तोच माहोल आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे. आणि साहेब येणार म्हटलं की सर्व जनतेमध्ये उत्साह असतो, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो. अतिशय प्रचंड गर्दी काल गाव जत्रा मैदान या ठिकाणी होती. लोकांना बसायला सुद्धा जागा नव्हती. काही काही लोक रस्त्यावर उभे होते, भाषण साहेबांचं ऐकत होते. ह्या गोष्टी निश्चित होणार आहे, कारण महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जे कोण गृहमंत्री असतील ते अतिशय कायदा आणि सुव्यवस्था चोख ठेवण्याचं काम या राज्यामध्ये करतील. आणि साहेब हे ह्या सर्व मंत्र्यांच्यावर नियंत्रण ठेवून असतात, साहेब त्यांना मार्गदर्शन करत असतात. आणि साहेबांचं असं म्हणणं आहे की चांगल्या प्रकारचा महाराष्ट्र साहेबांना परत उभा करायचा आहे, हे साहेबांचं स्वप्न आहे.
अ, जो ब- भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे, यामध्ये कोणते असे प्रश्न आहेत ज्यामुळे तुम्हाला वाटतं की परिवर्तन हे अटळ असेल?
नाही, परिवर्तन तर हे होणारच आहे की आता सध्या भाजप ही गोष्ट लोकांना भाजप ही नकोच आहे की भाजपच्या काळामध्ये कुठली कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही, स्त्रियां स्त्रियांना सुरक्षित वाटत नाही, अनेक समस्या आहे. भाजप काळामध्ये सरकारने कुठल्या प्रकारची कामं केलेली नाहीत आणि म्हणून परिवर्तन हे निश्चित आहे.